<laughs> स्टार्टचा काउंटडाऊन लावला होता 3 सेकंदाचा, पण गडबड झाली. <laughs> मी काही 3 सेकंदात इथे येऊन पोचलो नाही. <laughs> पण या काउंटडाऊनचा मी उपयोग पहिल्यांदाच केला बरं का. आणि मी 3 मिनिटाचं सेटिंग पण केलेलं आहे की 3 मिनटं झाली की रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ शूटिंग स्टॉप होणार. तर यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर हा 3 मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट शूट करतो आहे. आता परत तोच प्रश्न आहे बरं का, की या ठिकाणी कुठेही असं सेटिंग नाही आहे की इंटरनल माईकच्या ऐवजी एक्सटर्नल माईकवरनं मी जे बोलतो आहे ते रेकॉर्ड होईल. तर एक्सटर्नल माईकचं सेटिंग कुठेही नाही आहे, त्यामुळे मी असं गृहीत धरतोय की ते रेकॉर्ड होईल, है ना, मी गृहीत धरतोय. तर आता मी इथे उभा आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जे मुंडकं वरच्या अर्ध्या भागात यायला पाहिजे ना, तर तसं ते येत आहे. तरी पण मी काय करतो, जरा थोडा थोडा हा अँगल जरा थोडा बदलतो. हा, आता चांगलं येत आहे ते, है ना, आता चांगलं येत आहे. तर ठीक आहे ना, हरकत नाही. हा असा इतक्या जवळ पण हरकत नाही येत आहे. माझ्या चेहऱ्यावर नीट प्रकाश येतो आहे. हा, तर काय सांगत होतो, अरे आज सकाळी केवढी मोठी पावसाची सर आली. म्हणजे खरं सांगतो, त्या पावसाच्या सरीने मला जाग आली. आणि जाग आल्यानंतर केव्हा एकदा आवरून आवरून म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शुचिर्भूत होऊन घराच्या बाहेर पडतोय, टेकडीवर येतो असं झालं होतं. पण टेकडीवर येईपर्यंत सर थांबली, सर थांबली, त्यामुळे मला व्हिडिओ करायला मिळतोय. तर सर आल्याचाही आनंद, कधी टेकडीवर येतोय असं झालं, आणि टेकडीवर आल्यानंतर यूट्यूब शॉर्ट करायला पाहिजे म्हणून सर थांबल्याचाही आनंद, असा एकंदरीत आनंदी आनंद चाललेला आहे, है ना, आनंदी आनंद. आणि पण मला ना ह्याच्यापेक्षा जरा मागे उभं राहून बघायचं आहे ना, कसं वाटतंय. <laughs> हा हा हा, हे मला आवडलं. काय हे आवडलं मला.